मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे याच मागणीसाठी मनोज जरांगे पाटील जे आहेत आझाद मैदानावर अमर उपोषण करत आहेत. रात्री जे आहे प्लॅटफॉर्मवर घातल्यानंतर जे आहेत मराठा बांधव जे आहेत आझाद मैदानाच्या दिशेने जाताना दिसून येत आहे. त्यांच्या नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता या दृश्याच्या माध्यमातून त्याची व्यवस्था संपूर्ण करण्यात आलेली आहे. पोहे आहेत, केळी आहेत, अशा प्रकारची सुविधा जी आहेत ती मराठा बांधवांकडून करण्यात येत आहे. त्यामुळे केळीचं वाटप इथे करण्यात आलेलं आहे. मोठ्या प्रमाणात केळी जे आहे ते आणण्यात आलेले आहेत आणि पोहे असतील, नाश्ता असतील, उपमा असतील, ह्या सगळ्या ज्या आहेत ब्रेकफास्ट जो आहे तो सगळं देण्याचं काम सध्या सुरू झालेलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
त्यामुळे मराठा बांधव जो आहे सकाळचा नाश्ता करत आझाद मैदानावर दाखल होताना दिसून येते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आझाद मैदानावर जाण्यासाठी मराठा बांधव जे दाखल झालेले आहेत आणि संपूर्ण आपण जर चित्र बघितलं सगळे जे आहे ते नाश्ता करताना दिसून येत आहे. त्यामुळे केळीचं वाटप जे मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. प्रत्येकाला केळीचं वाटप जे करण्यात आलेलं आहे. त्यामुळे मराठा बांधव कुणी उपाशी राहू नये सकाळच्या वेळी या दृष्टीने जे आहे ते पूर्णपणे नाश्त्याची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे सगळ्या मराठा बांधव जर आपण बघितलं तर सगळ्या नाश्ता करताना दिसून येत आहे. त्यामुळे मराठा बांधवांची काळजी जी आहे ते आयोजकांकडून घेताना आहे. कॅमेरामन ज्ञानेश्वर बागडेसह विकास मिरणे, साम टीव्ही, मुंबई.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.